अवघडच आहेत, त्यामुळे उतरताना आता थोडं जरा जपून उतरावं लागतं. तर तुम्ही कधी आलात तर रात्रीच्या मुक्कामी तुम्ही इथे राहू शकता. पाच सहा जण आरामात इथे राहू शकतात. आणि इकडे ही पाहू शकता, ही नैसर्गिक गुफा आहे आणि इकडे ही आपल्या मावळ्यांनी खोदून इथे हे केलेलं आहे, पाहू शकता. आणि इकडे आल्यानंतर ही गुफा आहे. गुफेच्या इकडे आतमध्ये पण पाण्याचा झरा आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि इथे हे आडूबाईचं मंदिर आहे. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुमचं सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सिन्नरच्या जे किल्ल्यांची सिरीज आपण सुरू केलेली आहे त्यामध्ये आज आपण जाणार आहोत सिन्नर तालुक्यातील आडवाडीजवळ जो असलेला किल्ला, आडचा किल्ला, तो किल्ला पाहण्यासाठी आज जाणार आहोत. तर आजच्या प्रवासामध्ये माझ्यासोबत आहे रविकांत, प्रथम, कुणाल, तसेच सार्थक आणि अथर्व. आम्ही आज पुन्हा एकदा चाललो आहोत आड किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर चला मग आता आपण निघूयात आड किल्ल्याच्या दिशेने आणि जाणून घेऊयात आड किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा, कारण की आज आपण या व्हिडिओमधून आड किल्ल्याची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर चला मग आता निघूयात आड किल्ल्याच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपण आड किल्ल्याच्या बेसला पोहोचलो आहोत. मागे पाहू शकता हा आड किल्ला आहे. तर आडवाडीपासनं पुढे आल्यानंतर इकडे एक पाण्याची टाकी आहे, तिथपर्यंत तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता आणि तिकडनं आपला हा पायी प्रवास चालू होतोय. तर चला मग आता आपण ट्रेकला सुरुवात करूयात. चला मित्रांनो, तर साधारणतः एक तासात आपण गड माथ्यावर पोहोचू. तर चला मग आता निघूयात. मित्रांनो, इकडे खडाई चढाईचा डोंगर आता चालू झालेला आहे आणि पायवाट आहे.
तर मित्रांनो आपण पहिला टप्पा पार केलेला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्याकडे आपण चाललो. तर प्रॉपर असा काही रस्ता नाही आहे, कातळ कडेवर ना कोपऱ्या कोपऱ्यातून आपल्याला मार्ग काढत जावं लागते. मित्रांनो बेसपासनं वीस ते पंचवीस मिनिटात एक रॉक पॅच क्रॉस करून वर आल्यानंतर समोर इथे उभा कातळकडा नजरेस पडतो आणि याच्यानंतर हा कातळकडा पार करून गेल्यानंतर आपण गडमाथ्यावर पोहोचतो. तर साधारणतः किल्ल्यावर येण्यासाठी तुम्हाला पाऊण तास एक तास मॅक्सिमम लागू शकतोय आणि एक तासात तुम्ही किल्ल्यावर पोहोचू शकता. तर चला आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो कुणाल आमचा आता रॉक पॅच क्रॉस करत आहे आणि गवत जास्त असल्यामुळे तिकडनं जरा रॉक पॅचवरनं जरा थोडा क्रिटिकल होऊन जातोय. मित्रांनो खालून जेव्हा आल्यानंतर कातळकड्याच्या डाव्या बाजूने असं आल्यानंतर एक कडेकडेतून अशी पायवाट आहे, तिकडनं आल्यानंतर इथं समोर इकडे आपल्याला पायऱ्यांचे अवशेष दिसतात. हे तुम्ही पाहू शकता, या कातळात खोदलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. त्या कालानुरूप पायऱ्या थोड्या उद्ध्वस्त झालेल्या दिसतात आणि या पायऱ्यांच्यावरून इकडं वर जायला मार्ग आहे. आणि इथे हे बघा मित्रांनो, तुम्ही लोक जेव्हा पण ट्रेकला येता किंवा कोणी जो कोणी इथे येऊन असे जे घाण प्रकार करतोय ते नावं लिहून जातोय, तर कृपया असं नावं लिहू नका, कारण की हे गड किल्ले आपली संस्कृती ते जपण्याचा प्रयत्न करा, हे असे उद्योग करणं टाळा. तर मित्रांनो आपला आड किल्ल्याचा जेव्हा ट्रेक चालू केला तर आपल्याला इथे मध्ये ट्रेक चालू केल्यानंतर हा तुषार म्हणून एक पोरगा भेटला इथला, आडवाडीचाच आहे. तर त्याचा रोजचा नित्यनियम असा आहे की त्याला रोज इथं आड किल्ल्यावर तो वर डोंगरावर येत असतो गोऱ्या जमा करण्यासाठी येतोय. तर एक आता मगाशी जेव्हा आम्ही ट्रेक चालू केला तेव्हा तो एक पोता वरून घेऊन खाली ठेवून आला, आता परत चाललेला आहे. तर खरोखर खूप मेहनत घेतोय आणि जेव्हा आपण कुठे अशा सह्याद्रीमध्ये कडेकापरांमध्ये फिरतोय तर अशी मेहनत घेणारे लोक आपल्याला नक्कीच भेटतात. तर आज आपल्याला तुषार भेटलेला आहे. खरोखर आपल्याला ट्रेक करण्यासाठी एक पाण्याची बॉटल, एक बॅग घेऊन येताना आपली दमछाक होती, परंतु हे गाववाले लोक असतात त्यांना मेहनत घ्यायला घ्यावी लागते आणि ते असे मेहनत घेत रोज हा गड किल्ल्यांचा प्रवास करतात. खरोखर यांच्या मेहनतीला दाद द्यावी लागेल मित्रांनो. आणि आता आपण गडमाथ्यावर पोहोचलेलो आहोत.
हौद भेट हौद भेट
तर इथं आता गडमाथ्यावर एक आता पहिलंच पाण्याचं टाकं भेटलेलं आहे आणि या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी आहे, पण ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
पाण्यात पाणी
आपल्या गडावर आल्यानंतर प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर हे पहिलं पाण्याचं टाकं आहे, ते पाहू शकता मित्रांनो, हे पाण्याचं टाकं. तर मित्रांनो जे आपण गडावर आल्यानंतर पहिलं जे पाण्याचं टाका लागलं तिकडं, आणि तिकडनं असं आहे ती पायवाट आहे, त्या पायवाटेने पुढे आल्यानंतर इकडे पण पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तर इथे जवळजवळ चार पाण्याचे टाके आहेत, तीन आहेत काय? हा, तर तीन पाण्याचे टाके आहेत. हा एक, दोन आणि तो तिकडे एक आहे, तो तीन. आणि या तीनही पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी भरपूर आहे, पण गाळ असल्यामुळे हे पाणी काही पिण्यायोग्य नाही आहे. इथे पण पाण्याचे टाके पाहू शकता. तर या किल्ल्यावर आतापर्यंत आता आल्यानंतर जवळजवळ आपण हे तीन आणि आधी एक पाहिलं, म्हणजे टोटल चार पाण्याचे टाके पाहिलेले आहेत. तर आता आपण पुढे जाऊयात.
पुढे आहे.
मित्रांनो गडमाथ्यावर आल्यानंतर आतापर्यंत आपण चार पाण्याचे टाके पाहिलेले आहेत. आता आपण तिकडे पुढे चाललेलो आहोत. तर पुढे एक आपल्या आडबाई देवीचं मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहेत. तर तिकडे जाताना आता परत तिथे किल्ल्याच्या मध्यभागी आणखी पाण्याची टाकी इथं आपल्याला दिसतात, ते मी तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो हे पाहू शकता, इथे एक पाण्याचा टाका आहे, इथं पाण्याचा टाका, जोड पाण्याचा टाका आहे, ते पाण्याचा टाका तुम्ही पाहू शकता. आणि पुढे आल्यानंतर इकडे अजून चार पाण्याचे टाके आहेत. तर मित्रांनो इथे जोड पाण्याचं टाकं पाहिल्यानंतर इकडे बाजूला इकडे चार पाण्याचे टाके आहेत.
एक, दोन, तीन, चार आणि चार पाण्याच्या टाक्यांमधले जे शेवटचं चौथं पाण्याचं टाकं आहे ते खूप मोठं आहे, तिकडच्या साईडला आहे. आणि इथल्या गाववाल्या लोकांनी इकडे असे साईडला अशी काटेरी झाडं ला टाकून ठेवलेत, जेणेकरून वर जी गुरं चरण्यासाठी येतात ती या पाण्याच्या टाक्यांमध्ये पडू नयेत म्हणून त्यांनी ते हे पाहू शकता काटेरी झुडपांचं इथं जाळी टाकून ठेवली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे आपली गुरं पाण्यामध्ये पडली नाही पाहिजेत म्हणून. तर हे पाण्याचे टाके तुम्ही पाहू शकता. आणि पाण्याच्या टाक्यांमध्ये खूप पाण्याचा साठा आहे, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे मित्रांनो. मित्रांनो ही पाण्याची टाकी पाहिल्यानंतर पुढे आपण निघालो आणि पुढे जाताना इथे एक वाटेमध्ये शिवलिंग ठेवलेलं आहे, हे पाहू शकता मित्रांनो, इथे शिवलिंग आहे. तर प्रत्येक गडावर मित्रांनो कोणत्या ना कोणत्या तरी देवाचं स्थान आहेच, तसेच शिवलिंग प्रत्येक गडावर आहेच मित्रांनो. आता पुढे आल्यानंतर इकडे आणखी एक पाण्याचं टाक आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. तर मित्रांनो इथे देखील एक पाण्याचं टाक आहे, पण ते पाण्याचं टाक आता कोरडं पडलेलं आहे. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर आणखी दोन पाण्याचे टाके इथे पाहायला मिळतात आणि खूपच मोठी अशी पाण्याची टाके आहेत या गडावर. आतापर्यंतची ही अकरा पाण्याचे टाके झालेले आहेत, हे पाहू शकता. तर मित्रांनो गडमाथ्यावर आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे वाड्याचे अवशेष आहेत. हे वाड्याचे अवशेष तुम्ही पाहू शकता, इथे वाड्याचे अवशेष आहेत गडमाथ्यावर आणि आता ढासळले आहेत. तर मित्रांनो गडमाथ्यावर आणखी एक देवाचं मंदिर आहे इकडे, ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे पाहू शकता इथे एक देवाचं मंदिर आहे आणि ते पाहून आता इकडे हा पाहू शकता गडमाथा.
मित्रांनो, आपण तिकडनं गडमाथ्यावर आल्यानंतर इकडे मध्यभागी टा पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे आणि तिकडनं पुढे आल्यानंतर इकडे समोर तुम्हाला हा ध्वजस्तंभ दिसतोय. या ध्वजस्तंभाच्या बाजूने तिकडे खाली मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तिकडून पायऱ्या आहेत, तिकडनं आपल्याला खाली जायचंय. तर चला मग पुढे जाऊयात. हा ध्वजस्तंभ पाहू शकता आणि तिकडनं आपल्याला पुढे जायचंय. मित्रांनो, आपण गडमाथ्यावर आल्यानंतर मध्यभागी पाण्याच्या टाक्यांचा समूह बघायला मिळतोय आणि त्याच्या इकडे मागच्या साईडला इथे एक ध्वजस्तंभ आहे. ध्वजस्तंभ पाहून मग इकडनं कडेकडेतून अशी पायवाट आहे, त्या पायवाटेने आपल्याला खाली जायचं. इकडे खालच्या साईडला देवीचं मंदिर आहे, ते पाहायला जायचंय. तर इथे दगडाला शेंदूर लावलेलं आहे. कदाचित गावातील लोकांनी वर गडावर येताना इथे कदाचित एक देव मानत असतील म्हणून कदाचित असेल, त्यांचा गावदेव असू शकतो. तर चला आता आपण इकडून खाली जाणार आहोत पायवाटेने. तर मित्रांनो, मागच्या साईडला येण्याचा जो मार्ग आहे तो असा छोट्या पायऱ्यांचा मार्ग आहे आणि थोडा कातळकडा असल्यामुळे येताना जरा योग्य ती काळजी घेऊन या. तर मित्रांनो, इकडं आपल्याला देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी इकडनं या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या उतरून जावं लागतंय. तर तुम्ही कधी आलात तर ॲक्च्युअलमध्ये आडवाडीचं तीन वाड्या आहेत ना, त्यामुळे जर तुम्ही आलात पहिल्या वाडीतून पण तुम्हाला किल्ल्यावर येण्यासाठी रस्ता आहे, तिकडनं जर तुम्ही आलात तर तुम्हाला ह्या मार्गाने तुम्ही पहिले देवीचं मंदिर दर्शन घेऊन तुम्ही मग या पायऱ्यांवरून चढून तुम्ही वर येऊ शकता. आणि वर आल्यानंतर ध्वज ध्वजस्तंभ आहे. आम्ही मागच्या बाजूने म्हणजे तिसऱ्या टप्प्यातून म्हणजे तिसरी वाडी जी आहे आडवाडीचा जो तिसरा ना हे तिकडनं आम्ही आलो, त्यामुळे तिकडनं आम्ही आल्यानंतर मागच्या साईडने चढलो. तिकडनं आम्ही पाण्याचे टाके, परत तिकडनं पण एक प्रवेशद्वार आहे, तिकडनं आम्ही आत आल्यानंतर इकडं आता आम्ही मागच्या साईडला देवीच्या मंदिराकडे चाललोय. तर इकडच्या या पायऱ्या जरा निमुळत्या आणि जरा अवघडच आहेत, त्यामुळे उतरताना आता थोडं जरा जपून उतरावं लागतं.
मित्रांनो, आपण त्या पायऱ्या उतरून आल्यानंतर तिकडनंच आपल्याला उजव्या हाताने इकडे कातळकड्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून एक वाट आहे मस्त, तिकडनं आपल्याला असं पुढे जायचे, पुढे तिकडे देवीचं मंदिर आहे. तर आता ते आपण पाहणार आहोत. चला मग माझ्या मागे. मित्रांनो, इथे आल्यानंतर पाहू शकता इथे ही नैसर्गिक गुफा आहे. मित्रांनो, ही जे कातळकड्याच्या इथे तुम्ही पाहता ही नैसर्गिक गुफा आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि आतमध्ये इथं देवीचं मंदिर आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवतोय. तर मित्रांनो, देवीच्या मंदिराच्या बाजूला पण एक पाण्याचं टाकं आहे, इथं ते पाण्याचं टाकं तुम्ही पाहू शकता. आणि त्या पाण्याच्या टाक्या बाजूला हे इकडे हे मला वाटतं गाववाल्यांनी इथं बांधकाम केलंय, दगडी बांधकाम. आणि इथे एक छोटीशी खोली तयार केली, हे तुम्ही पाहू शकता आतमध्ये ही एक छोटीशी खोली तयार केली. तर तुम्ही कधी आलात तर रात्रीच्या मुक्कामी तुम्ही इथे राहू शकता, पाच सहा जण आरामात इथे राहू शकतात. आणि इकडे ही पाहू शकता ही नैसर्गिक गुफा आहे आणि इकडे ही आपल्या मावळ्यांनी खोदून इथे हे केलेलं आहे, पाहू शकता. आणि इकडे आल्यानंतर ही गुफा आहे, गुफेच्या इकडे आतमध्ये पण पाण्याचा झरा आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि इथे हे आडूबाईचं मंदिर आहे आणि इथे ही आडूबाईची इथे मूर्ती आहे. आणि हे आता गाववाल्यांनी इथे दुर्गा मातेची इथे मूर्ती बसवलेली आहे, ती पाहू शकता. आणि ही गुफा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खरोखरच खूप इथं थंड असं वातावरण वाटतंय. आणि हे मंदिर परिसर. तर मित्रांनो, हे या हे जे देवस्थान आहे हे असं प्रत्येक गडावर तुम्हाला अशा देवी देवतांच्या मूर्त्या आणि अशी मंदिरं पाहायला मिळतात. आणि हेच आपल्या सह्याद्रीचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या सह्याद्रीच्या प्रत्येक गड किल्ल्यावर मंदिरं आहेत, पाण्याचे टाके आहेत आणि राहण्यासाठी अशा गुफा देखील आहेत. तर मित्रांनो, आपण आडवाडीचा ज्या किल्ला आहे, जो आड किल्ला, त्या किल्ल्यावर आल्यानंतर इथे मागच्या बाजूला इथे जे एक नैसर्गिक गुफा तयार झाली आणि त्या गुफेमध्ये इथे आडूबाई देवीचं मंदिर आहे. आणि त्या मंदिराच्या इथे ही गुफा जर तुम्ही पाहाल तर मित्रांनो, एवढं थंड वातावरण आहे ना, आणि या वातावरण म्हणजे एक नॅचरल एसी. आपण शहरामध्ये राहतो तर आपल्याला आपल्याला एसी वापरतो तर आपल्याला जरा गारवा मिळतोय, पण इथे जर तुम्हाला नॅचरल एसीचा अनुभव घ्यायचा असेल तर असं गडकिल्ल्यांमध्ये यावं लागते. तर मित्रांनो, आज आपण आडगड किल्ल्यावर आलो होतो, आड किल्ल्यावर आलो होतो आणि आड किल्ल्याचा आपण पूर्ण वरचा जो गडमाथा आहे तो फिरून झालेला आहे आणि किल्ला आपण एक्सप्लोअर केलेला आहे. तर आपल्याला आता मी तुम्हाला या गडाबद्दलची थोडीशी माहिती सांगतोय. तर मित्रांनो, गडावर येण्यासाठी तुम्हाला बेस्ट विलेज आहे आडवाडी म्हणून जो गाव आहे तो या गडाचा बेस्ट विलेज आहे आणि तिथनं आपल्याला गडावर येण्यासाठी जवळजवळ एक तास लागतोय. एक तास आपण गडमाथ्यावर येतोय. तर गडमाथ्यावर पाहण्यासारखं काय काय ते मग तुम्हाला सांगतोय. तर गडावर पाण्याचे टाके भरपूर आहेत. तर टोटल अकरा पाण्याचे टाके आहेत. तसेच गडावर आडूबाई देवीचं मंदिर आहे आणि एक नैसर्गिक गुफा आहे आणि तसंच गडावर वाड्याचे अवशेष आहेत आणि हे सर्व या गडावर पाहण्यासारखं आहे. तसेच गडाबद्दल सांगायचं झालं तर गडाचा कुठलाही असा लिखित स्वरूपाचा इतिहास नाही आहे. तर पण पूर्वीच्या काळात सिन्नर हे राजधानीचं ठिकाण होतं. तर तेव्हा कदाचित येथील जो व्यापारी मार्ग होता इगतपुरी सिन्नर, त्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी कदाचित या किल्ल्यांची उभारणी केली असावी असं इतिहासामध्ये नोंद आहे. तर ह्या किल्ल्यावरनं जवळजवळ तुम्हाला बितनगड, दुबेरगड, औंढा किल्ला, पट्टा किल्ला, कळसुबाई या डोंगररांगा या किल्ल्यावरनं दिसतात. तर या किल्ल्याची जर भौगोलिक आकार पाहता हा किल्ला विस्तृत असल्यामुळे या किल्ल्यावर वरती पाण्याचे टाके पण भरपूर आहेत. तर कदाचित त्या काळामध्ये ह्या गडावर मोठ्या प्रमाणात वस्ती देखील असू शकते. आणि ह्या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून चार हजार पन्नास फूट इतकी आहे. आणि हा किल्ला सिन्नर तालुक्यातील एक गिरिदुर्गच आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला इथं या किल्ल्यावर यायचं असेल तर ते कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतोय. जर तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या जर प्रायव्हेट गाडी घेऊन येणार असाल तर गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही डायरेक्टली इथपर्यंत जे आडवाडी म्हणून गाव आहे तिथपर्यंत तुम्ही येऊ शकता आणि तिथून तुम्ही तुमचा हा ट्रेक करू शकता. आणि किल्ल्यावर येणारा मार्ग धोपट मार्ग असल्यामुळे तुम्हाला वाटाड्या आणायची काही गरज नाही, तुम्ही प्रॉपर मार्गाने तुम्ही वर येऊ शकता. फक्त मागच्या साईडला जे किल्ल्याच्या मागच्या साईडला जिकडे देवीचं मंदिर आहे तिकडे जाणारा जो रस्ता आहे तो निमुळता असल्यामुळे तिकडे जाताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर जर तुम्ही जर बसनी येणार असाल तर तुम्हाला कसाऱ्यापर्यंत ट्रेननी येऊन कसाऱ्यावरनं तुम्हाला जे कसाऱ्यावरनं तुम्हाला सिन्नरला जाण्यासाठी घोटी मार्गे जे सिन्नरला जाणाऱ्या ज्या बस असतात त्या बसने तुम्हाला येताना हरमूल म्हणून एक गाव आहे, त्या गावावरनं तुम्हाला इकडे आडवाडीसाठी येण्यासाठी बस किंवा प्रायव्हेट जीप आणि तसंच जर तुम्हाला सिन्नर सिन्नरला आलं तर सिन्नरवरनं तुम्हाला इकडे येण्यासाठी तुम्हाला बस देखील आहेत, तर तुम्ही त्या बसने देखील तुम्ही इथपर्यंत येऊ शकता.
सिन्नर ठाणे.
तर हा या गडाचा इतिहास आणि गडाबद्दल याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या किल्ल्याची माहिती मिळेल आणि ते देखील या किल्ल्यावर येणार असाल तर त्यांना योग्य ती माहिती मिळेल. तर तसंच आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माझे गड किल्ल्यांचे आणि प्रवासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आता आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.